आज या ठिकाणी सर्वांना हात जोडून विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्या या भावाला गेले कित्येक वर्षापासून तुम्ही आधार दिला. ज्या ज्या वेळेस गरज भासन त्या त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस माझ्या संकट समयी माझी ढाल म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी राहिलेले आहेत. म्हणून आज हा निलेश लंके ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, पंचायत समिती सदस्य, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य आणि लोक विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवला. आणि हाच तुमचा भाऊ, तुमचा मुलगा आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या ताकदीने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे आज या ठिकाणी तुम्हाला नतमस्तक यासाठी मी झालेलो आहे. तुम्ही आजपर्यंत मला सांभाळलं, आजपर्यंत तुम्ही मला कुठलं अंतर दिलं नाही. आता राहिलेले 4 दिवस या निलेश लंकेचं भविष्य, भवितव्य, तुमचं सर्वांचं भवितव्य तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. आजपर्यंत सांभाळलं, आता 4 दिवस डोळ्यात तेल घालून आपल्याला या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. समोर अफाट शक्ती आहे, समोर यंत्रणा आहे, सगळ्या काही गोष्टी आहे. पण आज एक फाटका माणूस धनशक्तीच्या विरोधात लढण्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या ताकदीने आज या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे नेते, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, खऱ्या अर्थाने दिल्लीला झुकवणारा वाघ म्हणजे संजय राऊत साहेब. दुसरा वाघ तो म्हणजे अनिल देशमुख साहेब. आणि या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीचे किंग मेकर म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते आदरणीय थोरात साहेब. या आपल्या सभेसाठी खास करून जे या ठिकाणी उपस्थित आहे ते सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कालच निवडणुकीला मतदान झालं, ते माझे मित्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, दुसरे माझे मित्र हिंद केसरी संतोषरावजी वेताळ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मला माफ करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी, शिवसेना पक्षाचे सर्व नेते मंडळी, आम आदमी पार्टी असू BRSचे सर्व नेते मंडळी, आंबेडकर चळवळीतले सर्व माझे सहकारी मित्र, कम्युनिस्ट विचाराचे सर्व माझे कार्यकर्ते आणि समोर बसलेली माझी खऱ्या अर्थाने मायबाप जनता. अरे आज तुम्ही पाहिलं असेल, काल आपल्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्या विरोधात प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान आले. मला राहुरीमध्ये काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, मीडियावाल्यांनी, तुमच्या विरोधात प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान येऊ राहिलेले आहेत. अरे मी तर असं एकदम मला असं वाटलं दोन चार गुंड्या काढावं काय. अरे ज्या माणसाला फक्त टीव्हीवर पाहत होतो आपण, ज्या माणसाचं फक्त ऐकत होतो, तो माणूसच आपल्या विरोधात प्रचाराला येतो म्हणलं, याचा अर्थ म्हणलं ही ताकद फक्त निलेश लंकेची नाही, या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व मायबाप जनतेची ताकद आहे. देशाच्या पंतप्रधानाला यावं लागलं, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सर्वांना या ठिकाणी यावं लागलं. अरे ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य जनता एकवटली जाते त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन हे अटळ असतं. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागणार आहे. अरे एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती अशी ही निवडणूक पाहायला मिळणार आहे. आणि या निवडणुकीच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागणार आहे. ते यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना असं वाटतं की आपण राजकारणातून समाजकार्यात आलं पाहिजे. आणि कधी कधी त्यांचं मन एका बाजूने मन खातं, त्यांना वाटतं अरे आपल्याकडे नाही पैसे, आपल्याकडे नाही काही राजकीय वारसा, मग आपण कसं राजकारण करू शकतो. त्यावेळेस या तरुणांची उमेद कुठंतरी खचली जाते. पण त्या तरुणांसाठी हा 4 तारखेचा दिवस हा प्रेरणादायी दिवस असणार आहे. तो म्हणजे निलेश लंकेसारखा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस एका प्रस्थापिताच्या विरोधात इतक्या भरघोस मताने निवडून येऊ शकतो, तर माझ्या आमच्यासारखे सुद्धा तरुण निश्चित समाजकार्यामध्ये राजकारण करू शकतात. त्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची जेवढी महत्वाची आहे तेवढीच ही या देशाचे भवितव्य घडवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याचं संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. अरे 2019ला मी आमदार म्हणून ज्या वेळेस गेलो, राज्यामध्ये अनेक सत्तांतरण झाले. ते कशामुळे झाले? ते फक्त ईडी सारख्या एजन्सीचा वापर केला, CBI सारख्या एजन्सीचा वापर केला आणि जे माणसं सर्वसामान्यासाठी झटणारे माणसं आहे, ज्या माणसाने आपलं आयुष्य समाजासाठी खर्च केला अशा संजय राऊत सारख्या माणसांना, अनिल देशमुख सारख्या माणसांना जेलमध्ये टाकले या सरकारने, या ईडी सारख्या सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर करून. आता तुम्हाला सोडणार नाही सर्वसामान्य जनता. अरे ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली, तळागाळात शिवसैनिक तयार केला, तो शिवसैनिक ह्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून झाला, केंद्रात केंद्रीय मंत्री म्हणून झाले. ज्या बाळासाहेबांनी अनेक शिवसैनिक घडवले, त्या बाळासाहेबांच्या पुत्राला आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंना तुम्ही चौकशीला सामोरं जाण्याची वेळ आणली. त्या उद्धव साहेबांना वर्षा बंगला सोडावा लागला. अरे ज्या पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी नाही, देशातील माझ्या शेतकऱ्यांसाठी आपलं आयुष्य खर्च केलं, त्या पवार साहेबांचं घर फोडलं, त्या पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला या मोदी आणि शहाने, या भाजप सरकारने. आता हा माझा सर्वसामान्य महाराष्ट्रातला स्वाभिमानी माणूस या भाजप सरकारला खड्ड्यात घातल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्याच वेळेस माझ्या स्वर्गातल्या बाळासाहेबांना आनंद होणार, हा खरा अर्थाने माझा शिवसैनिक आहे. अरे इतकं चांगलं कुटुंब चाललेलं असताना या ईडी सारख्या सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर केला जातो. आज ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांना आपण 5 वर्षापूर्वी संसदेत पाठवलं त्यांचा पराक्रम तर पहा. त्यांना जर विचारलं काय विकास केला, ते सांगतात हा उड्डाण पूल मी केला, हे बाह्यवळण मी केलं. अरे तो बाह्यवळण आणि उड्डाण पूल कैलासवासी आदरणीय दिलीप गांधी साहेबांनी हा रस्ता मंजूर केला, हे बाह्यवळण पूल मंजूर केला आणि त्याचं स्वप्न पाहिलं होतं कैलासवासी आमचे नेते आदरणीय अनिल भैया राठोड यांनी तो स्वप्न पाहिलं होतं. आणि यांचं श्रेय घेण्याचं काम ज्यांचा काही संबंध नाही. 2018ला या पुलाची मंजुरी मिळाली, ही 2018ला पुलाची मंजुरी मिळाली आणि त्याचं श्रेय घेतात 2019, 20, 22ला. अरे खोटं बोलणारे हे पटाई, ते खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. त्यामुळे माझी तुम्हाला एक व्हिडिओ लाव रे त्या मंजुरीचा त्याचा आहे का आपल्याकडे? लाव रे, लगाव रे.
अहमदनगर उर्फ अहिल्यानगर शहरातील उड्डाणपुलाचे खरे शिल्पकार कोण? अहमदनगर बायपास रोड नेमका कोणी मंजूर केला? अहमदनगर करमाळा टेंभुर्णी रस्त्याचे श्रेय कोणाचे? अहमदनगर दक्षिणेतील मतदारांच्या डोळ्यात धूळफेक कोण करत आहे? गेले काही दिवस अर्धसत्य सांगून आपली जी शुद्ध फसवणूक केली जात आहे त्यातील पूर्ण सत्य आज आपण समजून घेऊ.
हा पूल आदरणीय दिलीप गांधी साहेबांनी मंजूर केला आणि त्या दिलीप गांधी साहेबांना यांना यंदा दिलीप गांधी साहेबांचा विसर पडलेला आहे.
नगरकरांची पहिली फसवणूक. अहमदनगर शहरात वाहतुकीची समस्या आणि वाढते अपघात आणि हकनात जाणारे बळी यामुळे त्रस्त झालेल्या नगरकरांनी सन 2010 पासून उड्डाणपूल आणि बायपास
त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, नगरकरांना विनंती आहे, तुम्ही माझ्यावर एकदा विश्वास टाकून पहा.
जनते.
या नगरकरांना संरक्षण देण्याची जबाबदारी हा तुमचा भाऊ म्हणून निलेश लंकेची असेल. ज्या पद्धतीने अनिल भैया राठोडांना आपण मोबाईल आमदार म्हणून पाहिलं, त्यांचा शिष्य तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातला खासदार हा मोबाईल खासदार असेल. आणि 4 तारखेला तुम्ही सर्वजण या ठिकाणी खासदार म्हणून असताना मी तुमचा शिपाई म्हणून असेल. माझ्या व्यापाऱ्यांना संरक्षण देण्याची जबाबदारी माझी असेल. माझ्या नगर शहरामध्ये चांगल्या पद्धतीची परत MIDC ला दिवस आणण्याची जबाबदारी माझी असेल. ITI या ठिकाणी IT park उभा करण्याची जबाबदारी माझी असेल. IT park आल्याशिवाय माझ्या ह्या बेरोजगारांना रोजगार मिळणार नाही. अरे नगर शहर या आनंद ऋषी महाराजांच्या या ठिकाणी ही भूमी आहे. नगर शहर विशाल गणपती या ठिकाणी नगर शहरामध्ये आपण पाहतो. बाजूला शिर्डीचे साईबाबा, शनी शिंगणापूर, मोठा देवी आणि आमच्या अहिल्या देवींचं या ठिकाणी ही भूमी सर्व. त्यामुळे या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याची माझी ही जबाबदारी असेल या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. औद्योगिकरण अनेक या मतदारसंघामधील नगर शहरामधील प्रलंबित प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी मी या ठिकाणी तुमचा कटिबद्ध असेल. अरे ही क्लेरा ब्रुजची जागा, अरे ही सुद्धा काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बळकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ही ऐतिहासिक वास्तू आहे, ही ऐतिहासिक जागा आहे. या ठिकाणी महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या ठिकाणी या शाळेला भेट दिली होती. ती सुद्धा गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी ही जागा बळकवण्याचा मागच्या काही कालखंडामध्ये प्रयत्न केला होता. म्हणून तुम्हाला सर्वांना जाता जाता शब्द देऊन जातो, अरे हा भाऊ तुमच्या पाठीशी असन, फक्त एकदा ह्या तुमच्या भावावर विश्वास टाकून पहा, एकदा तुमच्या भावावर विश्वास टाकून पहा, या विश्वासाला तडा जाणार नाही, हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. माझ्या शेतकरी बांधवाच्या न्याय हक्कासाठी, माझ्या तरुणांच्या बेरोजगारांच्या प्रश्नासाठी, माझ्या सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी हा भाऊ तुमच्या दिल्लीत प्रश्न मांडून वेळेप्रसंगी आंदोलन करण्याची सुद्धा तयारी ठेवून हा या ठिकाणी शब्द देतो. आणि राऊत साहेबांसारखे माणसं जर आपल्याला मार्गदर्शकाच्या भूमिकेत असल्यानंतर, आक्रमक नेते मंडळी आपल्या बरोबर असल्यानंतर निश्चित या नगर शहराचा आणि नगर शहर जिल्ह्याचा बदल घडवल्याशिवाय हा निलेश लंके स्वस्त बसणार नाही. कारण या ज्यांनी सांगितलं जातं का आम्ही 50-60 वर्षापासून आम्ही या नगर जिल्ह्यात राज्य करतो, अरे साधं त्यांना शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शासकीय शैक्षणिक संस्था उभ्या नाही करता आल्या. त्यामुळे या नगर शहरामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज पहिल्या 6 महिन्यात आणलं जाईल हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
मेडिकल कॉलेज तर आणलंच जाईल, शासकीय शिक्षण संस्था या ठिकाणी उभ्या केल्या जातात हे या निमित्ताने सांगतो. नगर शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम केलं जाईल. माझ्या व्यापाऱ्यांना संरक्षण दिलं जाईल. माझ्या व्यापाऱ्यांच्या मनात नेहमी भीती असती की या नगर शहरामध्ये आम्हाला संरक्षण मिळत नाही. ज्या ज्या वेळेस संरक्षणाची तुम्हाला गरज भासन त्यावेळेस निलेश लंकेंचा मोबाईल नंबर डायल करा, निलेश लंके तुमच्या बरोबर असेल. ज्या ज्या वेळेस माझ्या कुठल्या सर्वसामान्यांच्या प्रॉपर्टीवर ताबा मारण्याचा कोणी प्रयत्न करीत असेल तर त्या त्यावेळेस त्या ठिकाणी तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी उभा असेल. आणि माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, बाद झालं. अरे आज ना उद्या सत्तांतर होत असतं. पोलीस प्रशासनाने आमच्या चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करू नका, ही हात जोडून नम्र विनंती करतो की येणाऱ्या 4 तारखेनंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो.